नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मित्रमंडळीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळमेश्वर या ठिकाणी आवक आलेली 265 क्विंटल, कमीत कमी दर मिळालेला आहे 6800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल, 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 7500 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव बुलढाणा या ठिकाणी बघा आवक आलेली 45 क्विंटल, कमीचा दर आहे 7400 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जाते लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल जाते लोकलचा कापूस.